समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिरज तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, तसेच प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये आर्थिक मदत करावी व त्यांचे पुनर्वसन करावे, अशी मागणी प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केली आहे. ढवळी, तालुका मिरज व कृष्णाघाट परिसर येथे महाविकास आघाडीचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर व शिष्टमंडळ यांनी भेट देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ त्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी केली आहे. राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र समस्या निर्माण होत आहेत. पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीजवळ राहणाऱ्या नागरिकांनी योग्य वेळी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होऊन येणाऱ्या संकटांना टाळावं, आपलं पशुधन आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवावे, असे आवाहन महाविकास आघाडीचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले आहे. शासकीय यंत्रणा, पोलीस निरीक्षक आणि गाव पातळीवरील यंत्रणेला सतर्क राहण्याबाबतही प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी आवाहन केले आहे. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे शेतीचं नुकसान तर होतच आहे. या बाबतीत पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी प्राध्यापक इनामदार यांनी केली आहे. शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी त्यांनी ढवळी, कृष्णा घाट या पूरपरिस्थिती उद्भवणाऱ्या भागांना भेटी देऊन पाहणी केली आहे. यावेळी माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गंगाधर तोडकर, मोहनराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक अण्णाप्पा पिडे, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव कांबळे, सौ सुप्रियाताई तोडकर, ज्येष्ठ नेते दयानंद कांबळे, दस्तगीर मुजावर यांच्यासह पूरग्रस्त बंधू भगिनी, शेतकरी उपस्थित होते.
ठिकाणी पूरग्रस्तांची पाहणी करण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेण्यासाठी आम्ही ढवळी या गावात आलेलो आहे. शासनाने कोयना धरणातून जवळजवळ 35,000 क्युसेक्स पाणी हे सोडलेलं आहे आणि पुढं आलमट्टीनं ते जवळजवळ 2.5 लाख क्युसेक्स पाणी हे तिथून विसर्ग केलेला आहे. माझी अशी विनंती आहे की कोयनेतून जे पाणी सोडलं गेलेलं आहे ते थोडंसं कमी करावं आणि आलमट्टीतून जे पाणी 2.5 लाख क्युसेक्स जे पाणी आहे ते थोडंसं वाढवून 3 लाख क्युसेक्स करावं, अशी आमची एक विनंती आहे. दुसरा विषय असा महत्त्वाचा आहे की जे शेतकरी आहेत, ज्यांची जनावरं आहेत, त्या जनावरांना चारा छावणी महाराष्ट्र शासनानं ताबडतोब चालू करावी.
आमचे जे पूरग्रस्त आहेत त्या पूरग्रस्तांना प्रत्येकी कुटुंबाला 1-1 लाख रुपये त्यांनी महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी त्यांना पूरग्रस्तासाठी आर्थिक मदत म्हणून प्रत्येक कुटुंबाला 1-1 लाख रुपये द्यावेत. ही ज्या कुटुंबातली जी घरं आहेत त्या घरांची प्रत्येक वर्षी आता 14 असेल, 21 असेल, 24 असेल, प्रतिवर्षी हा पुराचा धोका आहे. त्यांना त्यांचं कायमस्वरूपी वड्डीला एक 5 ते 10 एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी कायमस्वरूपी पुनर्वसन करावं आणि त्यांना एक 10-10, 15-15 लाखाची घरं बांधून द्यावीत. त्यानंतर या ज्या पूरग्रस्त आहेत या पूरग्रस्ताच्या मुलांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी हाताला काम देऊन त्यांना काहीतरी नोकऱ्या धंद्यामध्ये त्या ठिकाणी शासनानं गुंतवावं. आणि या पूरग्रस्त जे आहेत त्या पूरग्रस्तांना आता वाहनं आणून त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये किंवा काय नोटीस आता आलेल्या आहेत की तुम्ही तुमचं स्थलांतर करा वगैरे. आता स्थलांतर करण्यासाठी त्या ठिकाणी टेम्पोला भाडं द्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे. ते शासनानं स्वतःच्या गाड्या लावून त्या ठिकाणी पुनर्वसन केंद्रात न्यावं, त्यांना शिधा द्यावी, त्यांना आर्थिक पैसा एक 5-5 हजार रुपये आता ॲडव्हान्समध्ये त्यांच्या तातडीची मदत त्यांना निर्माण करून द्यावी, अशा पद्धतीची या ठिकाणी मी मागणी करतोय. दुसरा विषय महत्त्वाचा की सगळ्या नागरिकांना मी विनंती करतोय की पाणी उकळून प्या आणि मुलाबाळांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि कुठेही पाण्यामध्ये जाऊ नका, पावसामध्ये फिरू नका. आणि जे काय साप असतात किंवा मगरी असतात हे आपल्या घरामध्ये येत आहेत, तातडीनं या ठिकाणी आपण पुनर्वसन केंद्रामध्ये जावं आणि कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी ताबडतोब तातडीनं लक्ष द्यावं. आणि मी या ठिकाणी पालकमंत्र्यांना एक विनंती करतोय की जे काय ताकारी म्हैसाळचं जे पाणी दोनच फक्त पंप चालू केलेले आहेत ते पंप सगळे चालू करून त्या ठिकाणी मिरज पूर्व भागामध्ये जी दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सगळे तलाव जे आहेत ते तलाव त्यांनी ताबडतोब भरून घ्यावेत आणि हे पाणी पंढरपूर आणि सांगोल्यापर्यंत माढ्यापर्यंत पाणी न्यावं म्हैसाळ योजनेचं, अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी मागणी करतोय. आणि तातडीनं ह्या पूरग्रस्त जे आहेत निलजी असेल, बामणे असेल, ढवळे असेल, मिरज तालुक्यातील जे आहेत पूरग्रस्त, तर त्यांना ताबडतोब ताबडतोब त्यांना 1-1 लाख रुपये त्यांना मदत त्यांच्या अकाउंटवरती जमा करावी, अशा पद्धतीने या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.